मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी विधानसभा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना नेते खासदार रवींद्र दत्ताराम वायकर यांच्याकडनं अ, जे सर्वसाधारण रिक्षा चालक आहेत त्यांना गणवेश दिला जातोय. एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होतोय. साहेब, काय माहिती द्याल, कशा प्रकारे?
अ, आज अ, माननीय पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस असल्याकारणाने त्यांनी त्यांची कारकीर्द ही रिक्षा चालक म्हणून केली होती. त्या अनुषंगाने आमच्या वा शा लोकसभेतर्फे देखील आज रिक्षा चालकांना सर्व म्हणजे Goregaon East, Jogeshwari East West, Andheri East West जेवढे रिक्षा चालक आहेत त्यांच्यासाठी गणवेशाचं वाटप आज आमच्या लोकसभेच्या माध्यमातून करतोय आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे.
काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं बरं वाटलं.
साहेबांनी तुम्हाला गणवेश दिलाय.
हो, गणवेश दिला, चांगलं वाटतं.
काय माहिती द्याल?
चांगलं वाटतंय, साहेबांनी दिलं.
काका, काय?
आमचे वायकर साहेब आहे, त्यामुळे आम्हाला काय भीती नाही. आमच्या वायकर साहेब पुढे जाईल, आम्हाला बरं वाटेल.
हा कार्यक्रम पहिला पहिल्यांदाच आला, उत्तमाचा आणि मस्त झाला. सगळ्या रिक्षाचा दखल घेतली.
याच्या आधी कधी असं तुम्हाला गणवेश कोणी दिला होता का?
असं कधी झाले नाही. आणि हा कार्यक्रम म्हणजे उत्तमाचा एवढा करून दिला. आजपर्यंत रिक्षावाला सन्मान पण केला होता. माझे मित्र आहेत खास, त्यांनी आमचा लय मोठा सन्मान केला, त्यामुळे मी त्याला आभारी आहे.
रिक्षावाले पण माझे मित्र आहेत.
खास म्हणजे काय, खास मित्र आहे.
काल मी रिक्षामध्ये बसले होते तर ते म्हणाले, मैं बहुत पुराना दोस्त हूँ उनका.
हा वर्गातलाच आहे.
क्लासमेट आहे आम्ही दोघं.
रिक्षा चालक देखील आहेत व या ठिकाणी मिलिंद भाऊ कापडे आहेत. मिलिंद भाऊ, कशा प्रकारे आज हा कार्यक्रम संपन्न होतोय, काय माहिती द्याल?
माझा परिचय, मी ॲडव्होकेट मिलिंद कापडे, उत्तर पश्चिम लोकसभा संघटक, शिवसेना या नात्याने जबाबदारी आहे. आज अ, आमच्या महाराष्ट्राचे कॉमन मॅन म्हणजे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या येथे म्हणजे श्याम तलाव सेवालय श्री रवींद्र वायकर साहेबांचं आमचे खासदार, उत्तर पश्चिम लोकसभे लोकसभेचे खासदार, लाडके खासदार त्यांच्या माध्यमातून रिक्षा चालक व मालक अशा सर्वांना खूप मोठ्या प्रमाणावरती आज गणवेश हे दिलं गेलं आहे. वायकर साहेबांचं एक नेहमी एक कर्तृत्व असं असतं की ते जग जगाला आणि सर्वांना जे कोणी त्यांच्या दारात येतं त्यांना काही ना काही वस्तू, भेटवस्तू किंवा त्यांच्या उपयोगी पडणारी वस्तू ते त्यांना देत असतात. आणि आज रिक्षाचालक मालक यांना जी अहोरात्र सेवा करतात या मुंबईकरांची, या मुंबईवासियांची, त्यांच्याकरिता आज वायकर साहेब साहेबांनी एक नाविन्याने एक सर्वांना गणवेश असे वाटप केलेलं आहे. मी खरोखरच वायकर साहेबांचं खूप मनापूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि आमच्या लाडक्या उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भरघोस भरघोस यश प्राप्त हो, यशाची कीर्ती प्राप्त हो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं नाव काय दादा?
दीपक चंद्रकांत बेलवलकर.
कसं वाटतंय आज तुम्हाला गणवेश दिला जातोय, एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे, काय म्हणतो,
हा एक एक एकदम मस्त वाटते.
कसं वाटतंय? मस्त वाटतंय.
हिंदी में बोल सकते हैं.
तुमचा तुमचं नाव काय?
नरेंद्र शांताराम कदम.
नरेंद्र दादा, कसं वाटतंय आज वायकर साहेबांनी तुम्हाला गणवेश दिलाय?
चांगलं वाटतं, चांगलं.
हा, कधी याच्या आधी तुम्हाला कधी भेटलेलं का असा गणवेश वगैरे?
नाही, ते गणेश असताना भेटलेलं काय
गणवेश नव्हता भेटला, पण पहिल्यांदा भेट.
पहिल्यांदा.
धन्यवाद.